सोहेल भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सोहेल भाऊ, आपण आज आलेलो आहे तुमच्याकडे आपल्या व्ह्युअर्सला तुमचा गाड्याचा स्टॉक दाखवण्यासाठी. तर सोहेल भाऊ, तुमच्या स्टॉकमध्ये कोणकोणत्या गाड्या राहणार आहे आणि आपलं लोकेशन काय आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
आपलं लोकेशन आहे पंढरपूर ओएसिस चौक, नगर पुणे हायवे. आपलं नगर पुणे रोडवर आहे.
नगर पुण्या रोडवरती का? अच्छा, तर भाऊ स्टॉकमध्ये कोणकोणत्या गाड्या आहे आपल्याकडं?
स्टॉकमध्ये आपले पास आपल्याकडं आता पन्नास साठ गाडी आहे. अशोक लेलंड पिकअप, टाटा एस, इंट्रा, अजून जे काही आहे आपलं बोल सगळे गाड्या आहे आपल्याकडं.
अच्छा, बोलेरो पिकअप वगैरे सगळ्या गाड्या आहेत.
बोल.
भाऊ, मी असं पाहतो की सुरुवातीला तर तुमच्याकडे मोठ्या हेवी कमर्शियल पण आहे.
हा, हेवी हेवी कमर्शियल पण आहे. आयशरपर्यंत आहे, तीस अठरा आहे, तीस पंधरा आहे, अकरा चौदा आहे, दहा पंधरा आहे.
आज आयशर. अच्छा अच्छा,
असं भरपूर गाड्या आहे आपल्याकडं.
बरं सोहेल भाऊ, गाड्याचा भरपूर मोठा असा स्टॉक आहे तुमच्याकडे उपलब्ध आहे.
हां
तर मला एक विचारायचं होतं, ह्या सगळ्या काही गाड्या लोनवरती उपलब्ध आहे का?
हा, लोनवरती लोनवरती उपलब्ध आहे.
तर
आपण लोन वगैरे सगळे करून देतो.
अच्छा, तर म्हणजे तुमच्याकडे ज्या स्मॉल कमर्शियल गाड्या आपण आता पाहणार आहे तर त्या सगळ्या गाड्यावर लोन होतं.
हां हां, सगळ्या गाड्यावर लोन होतं. तर कमीत कमीत कमी डाऊन पेमेंट तुम्हाला ऐंशी नव्वद हजार रुपये.
तर मिनिमम काय डाऊन पेमेंट आहे त्याला? ऐंशी ते नव्वद हजार रुपये.
हां,
तर पन्नास हजारापासून.
पन्नास हजार साठ हजारपर्यंत पण होऊन जाईल.
ओके, तर सोहेल भाऊ, आपण कोणतीही गाडीपासून सुरुवात करतोय?
आपण हे आप्पेपासून सुरू सुरुवात करतो आहे. हे आप्पे दोन हजार एकवीसचा मॉडल आहे, पेट्रोल सी एन जी आहे और याची ऑफर आहे दोन लाख तीस हजार.
दोन लाख तीस हजार.
तीन लाख याच्या ऑफर आहे, दोन लाख तीस हजार.
किती? तर भाऊ, कधीच गाडी ही?
हे दोन हजार एकवीसचा मॉडल आहे, पेट्रोल पेट्रोल सी एन जी आहे.
दोन हजार एकवीस, Petrol C N G. ही गाडी लोनवरती मिळेल का?
हा, लोनवरती भेटल.
तर मिनिमम किती डाऊन पेमेंट आहे?
मिनिमम याला पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल.
पन्नास हजार रुपये. तर सोहेल भाऊ, गाडीची कंडिशन बद्दल काय सांगता?
गाडीची कंडिशन एकदम छान आहे, एकदम ओके कंडिशनमध्ये, शोरूम शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे, कडक कंडिशन आहे.
कडक कंडिशन, चाबी लावून निघा, चाबी लावायची आणि जायचं,
हा हा, चावी लावायची आणि घेऊन जायचं फक्त, काहीच बाकीच काहीच काम नाही आहे त्याचं.
बाकी काही काम नाही. सोहेल भाऊ, आपण खूप छान अशी माहिती ॲपेबद्दल दिली. नेक्स्ट गाडी कोणती आहे?
नेक्स्ट गाडी आपल्याकडे इंट्रा.
काय सांगता सोहेल भाऊ?
हे इंट्रा आहे, दोन हजार उन एकोणावीसचा मॉडल आहे,
दोन हजार
दोन हजार एकोणावीस. हे <coughs> याची डिटेल आहे.
काय डिटेल राहणार आहे भाऊ?
आपण याची ऑफर साडेचार लाख रुपये ठरलेली आहे. हां, कमी जास्त याच्यावर करून आपण देऊ.
साडेचार लाख रुपये. अच्छा,
लोन वगैरे सगळे आपण याची व्यवस्था आपल्याकडे आहे.
दोन हजार दोन हजार एकोणावीस.
एकोणावीस.
कंडिशन कशी भाऊ?
कंडिशन एकदम छान आहे, सुपर कंडिशन आहे.
नेक्स्ट भाऊ,
नेक्स्ट आपल्याकडं इंट्रा व्ही थर्टी
काय सांगता?
दोन हजार एकवीसचा मॉडल आहे. याची ऑफर ठेवलेली आहे आपण साडेसहा लाख रुपये.
दोन हजार
एकवीसचा आहे, साडेसहा लाख रुपये.
ऑफर. कंडिशन, टायर कशी गाडी?
कंडिशन, टायरा वायरा सगळे सगळे बटन याचे.
नवीनच गाडी का?
नवीनच गाडी आहे.
दोन हजार
एकवीसचा मॉडल
पेट्रोलवर का डिझेलवर आहे गाडी?
आहे. डिझेलवर आहे, डिझेलवर.
ते गॅस कोण लिहिलेलं?
कुठं हे एम I D C म्हणजे ते कंपनी चा हां, नाही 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 हा, हे वेगळं आहे.
म्हणजे हे लिहिल्याचं त्याचा काही संबंध नाही आहे ना, हे वेगळं आहे.
हे कंपनी चालक, गॅसची कंपनी चालवत होती.
काय दिलं होतं ऑफर?
हे साडेसहा लाख रुपये.
तर भाऊ, लोन वगैरे होतं की याच्यावर?
हा, लोनवर स सगळं होईल त्याच्यावर.
किती भरायचे?
हां, ते याच्यावर कमीत कमी पन्नास साठ हजार रुपये.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आपलं हे छोटा हत्ती S T plus latest model आहे.
छोटा ती
हा, एस टी प्लस आहे. अं, हे दोन हजार तेवीसचा मॉडल आहे. ह्याची ऑफर ठेवलेली आहे आपण अं, पाच लाख ऐंशी हजार रुपये.
पाच लाख ऐंशी हजार रुपये ऑफर ठेवलेली.
हां. हां, कंडिशन एकदम शोरूम शोरूम कंडिशन भेटन तुम्हाला.
कंडिशन कशी बघा?
सुपर कंडिशनमध्ये आहे. टायरा वायरा सगळे बटन आहे. इन्शुरन्स पासिंग सगळं भेटन तुम्हाला याच्यावर.
ओके, तर हा आपण आता या जेवढ्या काही गाड्या दाखवतोय त्याचं पेपर वर्क कसं राहणार आहे?
पेपर वेपर स सगळं केलं क्लिअर भेटन करून तुम्हाला.
सगळं काही क्लिअर भेटेल.
सगळं केलं क्लिअर भेटन.
ओके, तर भाऊ, काय ऑफर दिला होता एकदा?
अं, याची ऑफर आहे पाच ऐंशी, पाच लाख अस्सी हजार.
पाच लाख ऐंशी हजार ऑफर आहे, याच्यात कमी होईल.
हम्म. याच्यात कमी होईल.
ओके भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट हे पण छोटा हत्ती आहे, S T plus latest model आहे. ह्याचे टायरा वायरा सगळे बटन आहे. पाच लाख ऐंशी हजार रुपयाची ऑफर आहे.
पाच लाख ऐंशी हजार ऑफर आहे, बैठकीत कमी होणार आहे.
हां, हे बैठकीत कमी होऊन.
कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशन पण सुपर आहे याची. शोरूम शोरूम कंडिशन आहे, सगळं ओरिजिनल गाडी आहे.
हो, नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आपला आहे दोन हजार पंधराचा मॉडल आहे, छोटा हत्ती. हे पण छोटा हत्ती आहे, टाटा एस. हे दोन हजार पंधराचा आहे. ह्याची ऑफर आहे अं, अं, दोन लाख ऐंशी हजार रुपये.
दोन लाख ऐंशी हजार ऑफर आहे.
हम्म.
एकदा गोल फिरून दाखवतो.
हां, कंडिशन याची पण सुपर आहे.
भाऊ, कंडिशन कशी आहे?
टायरा वायरा सगळे नवीन भेटन आहे.
काय सांगितलं तुम्ही ऑफर इथं?
दोन लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे याची. अं, बैठकीत कमी जास्त होऊन जाईल.
ओके सोहेल भाऊ, ही गाडी जर लोनवरती खरेदी करायची आपल्या व्ह्युअर्सला,
ही गाडी अगर लोनवरती खरेदी केली तर आपण याला तीस पं तीस पस्तीस हजारमध्ये, <coughs> तीस पस्तीस हजार डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी देऊन टाकू आपण.
तीस ते पस्तीस हजार रुपये.
तीस ते पस्तीस हजार, फक्त तीस ते पस्तीस हजार.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त. तर सोहेल भाऊ, आपलं हे जे शोरूम आहे हे कोणत्या स्पॉटला आहे, काय ॲड्रेस राहणार?
हां, हे ओएसिस चौकचं पुढं आहे, अं, औरंगाबाद रोडला.
हो
हा, ओएसिस चौकचे एक शंभर मीटर पुढं.
हो तर.